तर जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, आज आहे सव्वीस जानेवारी. लोकांमध्ये आजही प्रश्न निर्माण झालेला आहे की सव्वीस जानेवारी आपण का मनवतो? सव्वीस जानेवारी आपण प्रजासत्ताक झालो, पण आज ज्या महामानवामुळे आपण प्रजासत्ताक झालो, ज्या महामानवाने देशाला संविधान दिलं, कदाचित आज आपण त्यालाच विसरल्याचे कुठेतरी आपल्याला जाणवते मित्रांनो. कारण की सव्वीस जानेवारी म्हटलं की सर्वात पहिले नाव यायला हवं बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. कारण की ह्याच दिवशी आपल्या देशाची स- राज्यघटना लागू झाली होती आणि इंग्रजाचे पूर्णपणे कायदे नष्ट झाले होते. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेला संविधान अर्पण केलं होतं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला म्हणजे आजच्या दिवशी आपण प्रजासत्ताक झालो. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय यावर आधारित आपली राज्यघटना अंमलात आली. इतकंच नाही, सव्वीस जानेवारी पण एकोणीसशे पन्नासच्या अगोदर आपल्याला बोलण्याची आझादी नव्हती, लिखाण वगैरे करण्याचा अधिकार नव्हता. पण बाबासाहेबांच्या संविधानामुळे आपण स्वतंत्र झालो, समतावादी झालो. म्हणजे आपण आज बोलू शकतो, आपले विचार मांडू शकतो, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य मिळालं. इतकंच नाही तर आपण कुठेही कोणत्याही ठिकाणी मुक्तपणे संचार करू शकतो. हे कोणाची देण आहे? तर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वातंत्र्य समता यावर आधारित असलेल्या राज्यघटनेची देण आहे. आपण आज <clears throat> मोठ्या मोठ्या रॅल्या काढतो, हे याच्या मागचं श्रेय बाबासाहेब आंबेडकरांना जाते. पण कुठेतरी आपण बाबासाहेबांना विसरतोय मित्रांनो. पण तेच करता कामा नये, आपण बाबासाहेबांचा आदर्श डोळ्यासमोर घ्यायला हवा. आणि एवढंच नाही तर जे कोणी महामानव, जे कोणी क्रांतिकारी लोक आहेत त्यांचा देखील आपण आदर्श ठेवायला हवा. कारण की स्वातंत्र्यासाठी हजारो लोकांनी बलिदान दिलेले आहे, ते देखील आपण स्मरण ठेवायला हवं. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय खाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे ते ठिकाण, तुमचं गाव आम्हाला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.